ही एक हृदयाला भिडणारी कथा आहे. आईवर आलेले काळे संकट, गावात उठलेली भीती आणि एका रहस्यमय वृद्धाच्या रूपात प्रकट झालेल्या दत्तगुरूंचा चमत्कार. या कथेत तुम्हाला मिळेल श्रद्धेची शक्ती, आई मुलांचा प्रेमसंबंध, दत्तांचे अद्भुत संरक्षण, जीवन बदलून टाकणारा संदेश. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तांची कृपा प्रत्येक भक्तावर असो. ही कथा तुमच्या मनाला नक्कीच स्पर्श करून जाईल. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कोल्हापूरजवळचं एक लहान गाव. तिथे राहायचा भीमा. घर गरीब, आई आजारी, वडील गेलेले. भीमा दैनंदिन मोलमजुरी करायचा. पण गेल्या काही दिवसापासून गावात विचित्र प्रकार सुरू झाले होते. रात्री कोणीतरी वाड्यातल्या जुन्या मंदिराभोवती फिरताना दिसायचं. कुत्री भुंकायची, बैल अस्वस्थ व्हायची. गावातल्या लोकांना वाटू लागलं की कुठला तरी वाईट साया आहे. भीमाच्या आईची तब्येत अचानक बिघडली. कोणतेही डॉक्टर, कोणतीही औषधं उपयोगी पडत नव्हती. शेवटी एक म्हातारा वैद्य असं म्हणाला, ही आजारपणाची मुळं शरीरात नाहीत, ही जीवावरची संकटं आहेत.
Only Datta Guru can save your mother.
दत्तगुरूंच्या पावलांचा शोध घे, तेच मार्ग दाखवतील. भीमा गोंधळला. गावापासून दूर असलेल्या जुन्या अवतार मठात तो पोहोचला. मठात शांतता होती. फक्त तुलसीचा सुगंध आणि घंटांचा मंद आवाज. भीमा थरथरत म्हणाला, दत्त महाराज, माझ्या आईला वाचवा. तेवढ्यात त्याच्या मागून कोणीतरी शांतपणे म्हणाले, बालका, संकट बाहेर नसतात, भीती मनात असते. भीमा दचकला. एक साधा फाटकी वस्त्र घातलेला वृद्ध त्याच्यासमोर उभा होता. डोळ्यात तेज, पण चेहऱ्यावर अपार माया. भीमा म्हणाला, कोण आहात तुम्ही? वृद्ध हसले, तुला उत्तर नकोत, विश्वास हवा आहे. वृद्धांनी भीमाच्या डोक्यावर हात ठेवला. क्षणभरात भीमाच्या अंगावर शहारा उठला, जणू अंगातून विजेचा प्रवाह गेला. भीमा घाईघाईने घरी परतला. आईची तब्येत अधिकच खालावली होती. तिच्याजवळ बसलेल्या शेजारीन म्हणाली, एवढ्या लोकांना वाटतंय की तुमच्या घरावर कोणीतरी काळी विद्या केली आहे. भीमा हादरला. आईच्या श्वासात विचित्र आवाज येत होता. तेवढ्यात दार ठकठकले. भीमाने दार उघडलं आणि त्याचा श्वास अडकला. तोच वृद्ध शांत उभा. काही न विचारता त्यांनी घरात प्रवेश केला. आईकडे पाहून म्हणाले, ही स्त्री पवित्र हृदयाची आहे, पण तिच्यावरचा वार खूप खोल आहे. वृद्धाने भिंतीच्या कोपऱ्याकडे बोट दाखवलं. भीमाने पाहिलं, तिथे एक काळसर बाटली लपवलेली होती. ही बाटली कोणीतरी तुमच्या आईला त्रास देण्यासाठी ठेवली आहे. भीमाचा राग अनावर झाला. कोणी केले हे? वृद्ध म्हणाले, दत्तांचा मार्ग प्रतिशोधाचा नाही, तो प्रकाशाचा आहे.
वृद्धांनी उसणं पाणी घेतलं आणि त्यात काही बोटं बुडवली. पाणी सोनेरी होत गेलं. ते पाणी आईला पाजलं. तेवढ्यात आईचा श्वास शांत झाला, चेहरा निर्मळ झाला. भीमाला विश्वासच बसत नव्हता. आईने डोळे उघडले आणि पुटपुटली, माझ्या अंगावर जणू दत्तांच्या पायाचा स्पर्श झाला. वृद्धांनी शांतपणे म्हटलं, हा चमत्कार नाही, ही श्रद्धेची शक्ती आहे. ते बोलले, दत्त जयंतीच्या रात्री जेव्हा गावात दीप लावले जातील तेव्हा एक पवित्र वारा वाहेल. त्या वाऱ्यात तुला तुझ्या भविष्याची दिशा मिळेल. दुसऱ्या दिवशी दत्त जयंतीचा दिवस. सगळं गाव उजळून निघालं. भीमा मठाकडे धावत गेला, पण मठात कोणीच नव्हतं. वृद्ध दिसत नव्हते. कोणीच त्यांना ओळखत नव्हतं. मठातील पुजारी म्हणाला, इथे अशा प्रकारचे वृद्ध कधीच येत नाहीत. भीमाच्या अंगावर काटा आला. त्यावेळी मंदिरातील दीप मावळत होते आणि एक मंद वारा वाहत होता. भीमाला त्या वाऱ्यातून एक आवाज ऐकू आला, मी तुझ्यासोबत आहे बालका. भीमाला समजलं, तो वृद्ध कोणी दुसरा नव्हे, स्वतः दत्तगुरूंचा अवतार होता. आई पूर्ण बरी झाली. घरातील नकारात्मक सावली नाहीशी झाली. भीमाचं जीवन उजळलं आणि त्याला त्या दिवशी एक गोष्ट कायमची लक्षात राहिली. दत्तांना बोलवण्याची गरज नसते. अडचणीत असलेला मनुष्य जिथं असतो तिथे ते स्वतः येतात. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमची जर दत्तगुरूवरती, स्वामी समर्थांवरती श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.